नाशिकमध्ये सातपूरला चार फूट लांबीचा दुर्मिळ मांजरा साप आढळला. नाशिक शहरात प्रथम तर जिल्ह्यात आजपर्यंत ही तिसरी नोंद. सातपूरला खड्डे बुजवण्यासाठी मातीचा वापर, पालिकेकडून रेगापेक्षा उपाय भयंकर, नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज बारामतीमध्ये पोहोचणार, खासदार सुनेत्रा पवारांची उपस्थिती. फडणवीसांनी राज्याच्या संस्कृतीचे गजकरण केले, आज त्यांचे गाढवही केले, ब्रह्मचारीही केले, म्हणत उद्धव ठाकरे गटाचा हल्लाबोल. महाराष्ट्रात पुढील चार दिवस पावसाचे, मराठवाडा विदर्भासह अनेक भागात मुसळधार पाऊस. संभाजीनगरला जळगावात ऑरेंज अलर्ट. तेरा मित्र पक्षांना जागा देण्याच्या घोषणेमुळे महायुतीत खळबळ, बावनकुळेंची घोषणा, कडू मेटकर जानकर वेगळी चूल मांडण्याच्या मार्गावर. निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या अडचणीत वाढ, शिखर बँक घोटाळा क्लीन चिट विरोधातील याचिकेवर पाच ऑक्टोबरला सुनावणी. वक्तृत्व स्पर्धेतून नऊ गटात पन्नास विद्यार्थ्यांना पारितोषिके. पेठे विद्यालयातील देशपांडे वक्तृत्व स्पर्धेत दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचा सहभाग. कणेर गावात व्यापाऱ्याचे हातपाय बांधून रोख रक्कम व दागिने पळवले, आवाज निकालला नाही म्हणत तोंडावर चिकटपट्टी लावली. हिंगोली जिल्ह्यातील नदीकाठच्या एकाहत्तर गावांना सतर्क राहावे, पुलावरून पाणी जात असताना पूल ओलांडू नये, जिल्हाधिकारी गोयल यांचे आवाहन. फरशीच्या बैल पोळ्याला अडीचशे वर्षांची परंपरा, पोळ्याच्या अनुग्राही राव राव बहादूर देशमुख यांच्या बैलगाडी जोडीचा मान. पोपटखेड धरणाचे दार उघडल्याने अकोलखेड गावात शिरले पाणी, दिवसात एकवीस मिलीमीटर पाऊस, दोन दिवस अतिवृष्टीचा इशारा. पोळा चौकातील बैलजोडी स्मारक ठरते लक्षवेधी, ऐंशी वर्षापासून सर्जा राजाच्या उत्सवाची मोठी परंपरा कायम. काटेपूर्णा प्रकल्पाचे चार गेट उघडले, विसर्ग वाढल्याने सावधानतेचा इशारा. जोरदार पावसामुळे सर्वच लहान मोठे प्रकल्प भरण्याची शक्यता.
बोरगाव मंजू येथे मंगळवारपासून सोपीनाथ महाराज यात्रा महोत्सव, सर्व धर्मीयांची उपस्थिती. दोन दिवस भजन कीर्तन महायज्ञासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. पातूर तालुक्यात मुसळधार पावसाचा अंदाज. गावाचा संपर्क तुटला, तातडीने पंचनामे करू, नुकसान भरपाई देण्याची तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी. मविआचे मौन पाळून हातात फलक घेत मविआचा निषेध. काँग्रेसतर्फे एक दिवस अन्नत्याग आंदोलन. नगरमध्ये सकल हिंदू समाजाच्या मोर्चाला प्रतिसाद. आमदार नितेश राणेंवर कारवाई करण्याचीही केली मागणी. कर्जतमध्ये उडीद पिकाला शेंगा न लागल्यामुळे शेतकरी हवालदिल. राहुरी कृषी विद्यापीठाच्या समितीने शेतात जाऊन केली पिकांची पाहणी. घुले जरांगे यांच्या भेटीने राजकीय तर्कवितर्क सुरू. व्हिडिओ व्हायरल झाल्याने ते जरांगे यांच्याकडून उमेदवारी करणार का अशी चर्चा रंगली. एकसंघ भारतासाठी सर्वांनी एकत्र या. लोकतांत्रिक संविधानाच्या लोकमहोत्सवातील सूर व्यासपीठ संघाचा संकल्प. पुतळा पडल्याचा मुद्दा. महायुतीत आंदोलनातून शिंदे सेना तर मविआचे निदर्शनात शरद पवार गट गायब. शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या घरी दाखवला अश्लील व्हिडिओ. गोंदियातील घटना, गुन्हा दाखल, शिक्षक निलंबित. अमरावतीच्या कारखान्यात पन्नास हजार गोराईचे मुखवटे तयार. चेहऱ्यावर स्मितहास्य असलेल्या ज्येष्ठ गौरींच्या मुखवट्यातून राज्यात मोठी मागणी. उदगीर बुद्ध विहारातील तळघरात बाराशे जणांसाठी ध्यान केंद्र. बुधवारी राष्ट्रपतींच्या हस्ते होणार लोकार्पण. मुस्लिम कलाकारांनी साकारला गजमहल. गणेशोत्सवाचे वेध. पुण्यात मंडळाचे एकशे एकतीसावे वर्ष, चाळीस बाय वीस फूट रुंद देखावा. अतिक्रमण हटवल्याने पुण्यात माजी नगरसेवक आंदेकर यांची गोळ्या घालून हत्या. मेहुणाने काट्या काढल्याचा संशय, हल्लेखोर मेहुणा साथीदारांसह फरार. महाविकास आघाडीच्या नेत्यांचे मुंबईमध्ये जोडमारो आंदोलन करत भाजपवर टीकास्त्र. नरेंद्र मोदी जेव्हा शिवरायांची माफी मागत होते तेव्हा एक उपमुख्यमंत्री हसत होते. लाडकी बहीण योजना करते परावलंबी, मूळ प्रश्नांकडे सरकारचे दुर्लक्ष झाल्याचा आरोप, ॲडव्होकेट आंबेडकर यांची मागणी.
प्रसिद्धीपोटी याचिका केल्याबद्दल नांदेडच्या याचिकाकर्त्याला ठोठावला दंड. कॉस्ट म्हणून उद्धव ठाकरे यांना दोन लाख रुपये देण्याची डीडी नेऊन द्यावा, हायकोर्ट. आम्हाला तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही, रामराजे निंबाळकरांचा भाजपला इशारा. युतीतील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर. आंध्र तेलंगणा पुरामुळे दहा जणांचा मृत्यू. एनडीआरएफच्या सव्वीस तुकड्या तैनात, नव्याण्णव ट्रेनही रद्द. मॉब लॉन्चिंग, राहुल म्हणाले मुस्लिमांवर हल्ले सुरूच आहेत. भाजप सरकारमध्ये गैरप्रकारांना स्वातंत्र्य, सरकारी यंत्रणा मूक प्रेक्षक. वंदे भारत स्लीपर रेल्वे गाडी दोन महिन्यात धावणार. पुढील दहा दिवसात या गाडीची चाचणी सुरू होणार. मिरगपूर देशातील सर्वात पवित्र, येथे पाचशे वर्षांपासून कोणीही नशेखोर मांसाहारी नाही. बलात्कार विनयभंगाचा एकही गुन्हा नाही. स्वावलंबी मुली बनवत आहेत एलईडी आणि सोलर लाईट, सरकारी कार्यालयात लागणार दिवे. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणाले, समाजात जमाव प्रणाली सुदयात येत आहे. नेते गुन्हेगारांना फाशी देण्याचे आव्हान देतात, तर निर्णय घेणे न्यायव्यवस्थेचे काम आहे. शेअर बाजाराने ऑल टाइम हायवर सेन्सेक्स ब्याऐंशी पॉईंट सातशे पंचवीस आणि निफ्टी पंचवीस हजार तीनशे तेहतीस वर पोहोचला. I T आणि बँकिंग शेअर्सही वाढले. जम्मूत दहशतवाद्यांना गोळीबारात एक जवान शहीद. लष्करी ठाण्यावर लपून गोळीबार. लष्कर पोलिसांच्या शोध मोहीम सुरू. शंभू सीमा अद्याप उघडणार नाही, सुप्रीम कोर्टाची समिती स्थापन. ट्रॅक्टर हटवण्यासाठी शेतकऱ्यांशी बोलणार, म्हटले मुद्द्याचे राजकारण करू नये.